कान्होली, तालुका दर्यापूर येथे शाळा व्यवस्थापन समितीच्या नवनिर्वाचित अध्यक्षपदी सूरज गजानन वानखडे तर उपाध्यक्षपदी सौ राजश्री आशिष तेलगोटे यांची निवड. AR News ground report. सविस्तर वृत्त असे की, दर्यापूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कान्होली या गावी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी सूरज गजानन वानखडे तर उपाध्यक्ष म्हणून सौ राजश्री आशिष तेलगोटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तर सदस्यपदी स्वाती आकाश वानखडे, अनिल भाऊ राऊत, सागर वानखडे, जयश्री संतोष वानखडे, लक्ष्मी नरेश वानखडे, दुर्गा चव्हाण तसेच शिक्षण तज्ज्ञ म्हणून जयश्री लखन वाकोडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. माननीय मुख्याध्यापक प्रमोद कुरळकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाळा व्यवस्थापन समितीची निवड प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. या प्रसंगी मोहिते मॅडम, बुरघाटे सर आदींसह गावातील प्रतिष्ठित नागरिक व पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.